त्या खेळण्या त्या विद्यार्थ्यांच्या ताब्यामध्ये द्यायच्या, त्यांना प्रत्यक्ष अनुभव येऊ द्यायचा आणि त्या अनुभवाचं सादरीकरण त्यांच्याकडून करून घ्यायचं. अशा प्रकारचं हे शिक्षण आहे की ज्याला आपण काय म्हणणार आहोत, नाविन्यपूर्ण अध्यापन पद्धत. मग या नाविन्यपूर्ण अध्यापन पद्धतीमध्ये बघा, ही काय आजची पद्धत नव्हे. आज जरी आपल्याला असं वाटतं मॅडम की ही पद्धत आज आपल्यावर सरकार लादतंय, ही पद्धत आजची नव्हे, अतिशय जुन्या काळापासून या पद्धतीचा वापर करण्यात येत आहे. तर यामध्ये अतिशय जुन्या काळामध्ये म्हणजे इसवी सन तीनशे पन्नास वर्षापूर्वी पासून आपलं भारतीय गुरुकुल पद्धत असेल किंवा पाश्चिमात्य शिक्षण पद्धती असेल तेव्हापासून अनुभव देऊन त्या विद्यार्थ्याला सक्षम करणे अशा पद्धतीचं हे शिक्षण चालत आलेले आहे. मग याची उद्दिष्ट काय असतील बरं? तर विद्यार्थ्याला उपयोजन करता आलं पाहिजे. एक उदाहरण बघा, आपण बारावीपर्यंत मुलांना खूप शिकवतो. आता आम्ही गणित शिकवतो, नफा तोटा शेकडेवारी सर्व काही शिकवतो आम्ही तुमच्याकडून पाचवीला आलेल्या मुलांना. तो जातो बारावीला आणि नंतर तो खातं उघडतो आणि बँकेत जाऊन चेक भरायला जातो किंवा स्लिप भरतो, पैसे काढायला जातो, त्याला वेगवेगळे व्यवहार जे आहेत त्यावेळेस तो प्रत्यक्ष व्यवहार करायला गेल्यावर त्याला काहीच येत नाही. आणि त्यावेळेस पालक कोणीतरी जुने तिथं बसलेले असतात, ते त्याला म्हणतात की मला चेक भरून दे, आहे की नाही, मला या बँकेतून इतके पैसे काढायचे किंवा माझा भरणा करायचे, माझी स्लिप भरून दे. त्यावेळेस तो मुलगा पूर्णपणे शून्य झालेला असतो, त्याला काहीच करता येत नाही. मग बारा वर्षापर्यंत आपण त्याला शिकवले, मग त्याला काय आलं? तो तर पाढे खडाखड म्हणत होता, मराठी खडाखड वाचत होता, हिंदी खडाखड वाचत होता. मग मराठी भाषा प्रगत असेल, गणित प्रगत असेल, हिंदी असेल, इंग्रजी असेल, सर्व भाषांमध्ये मग तो फक्त काय होता, पुस्तकी किडा होता, त्याला व्यवहार ज्ञान कुठलंही नव्हतं. मग आपल्याला काय करायचंय, अनुभव. आपण क्षेत्र भेट घ्यायची. क्षेत्र भेटमध्ये आपण वेगवेगळे विषय निवडू शकता. दूध डेअरीवाला असेल, प्रगत शेतकरी असेल, किराणा दुकानदार असेल किंवा एखादा ऐतिहासिक वाडा असेल, एखादं ऐतिहासिक स्थळ असेल, नदी असेल, प्राचीन मंदिर असेल, मग त्याला प्रत्यक्ष तो अनुभव मिळेल, त्याचा प्रवास होईल, त्याचं ते प्रवास वर्णन त्याच्याकडून लिहून घ्यायचं. किंवा तुम्ही काय करू शकता, तुम्हाला आता माध्यमिकचे जर असेल तर लगेच लक्षात येईल, तुम्हाला काय करायचंय, परिमिती आणि क्षेत्रफळ घ्यायचे. मग तुम्ही पुस्तकामध्ये किंवा फळ्यावरती उदाहरणं घेत बसणार, भूकंपट्टी सारखं त्याच्या गळी उतरवणार, याने त्याला काहीच होणार नाही. मग आपण काय करायचंय, आपण शांत वर्गामध्ये आपलं काम करत बसायचं.
मी माझे गेल्या सतरा वर्षातले वैयक्तिक अनुभव सांगतो. मी गेल्या सतरा वर्षापासून एक मेथड वापरत आलेलो आहे. लर्न वर्तुळाचं केंद्र सेंटरला एक मुलगा उभा करायचा, त्याच्या हातामध्ये एक दोरीचं टोक, दुसऱ्या मुलाच्या हातामध्ये एक दोरीचं टोक, ती झाली त्रिज्या. तेवढ्या घेरामध्ये ते म्हणजे वर्तुळ परिघामध्ये मुलं फिरून घ्यायचे आणि उभे करायचे, दोरी खाली टाकून द्यायची. मग केंद्रापासून परिघापर्यंत एक तुकडा ठेवायचा, नंतर परिघावरील ह्या बिंदूपासून त्या बिंदूपर्यंत एक तुकडा ठेवायचा, एक दोरीचा तुकडा केंद्रातून परिघाच्या दोन्ही टोकापर्यंत जाईल असा ठेवायचा खाली आणि खेळ सुरू करायचा. मग खेळ कसा घ्यायचा तो खूप सोपा आहे. मुलं ज्यावेळेस वर्तुळात फिरणार आहे त्यावेळेस वर्तुळाच्या परिघावर फिरणारे मुलं काय म्हणतील, मराठीत तुम्ही जर सेमी शिकवत असाल, सेमीमध्ये असाल तर काय म्हणतील बघा, ते म्हणतील hello hello brother what you want, किंवा मराठीमध्ये जर घेतला सांग सांग भावा तुला काय पाहिजे, मग तो असं तीन वेळेस ते म्हणतील. आणि मग सेंटरचा जो मुलगा आहे तो म्हणत I want radius, मला त्रिज्या पाहिजे. मग लगेच ते काय करतील, तिकडचा बिंदू म्हणजे परिघावरचा एक मुलगा टोक दुरी उचलेल, त्यावेळेस हा केंद्रातला मुलगा दुरी उचलेल, तिथपासून तेवढं अंतर दर्शवल्यानंतर ती झाली त्रिज्या. या पद्धतीनं डायमीटर म्हणजे व्यास, जीवा, अशा पद्धतीने आपल्याला खेळातून ते घेता येतं. मग असे खेळ खूप आहेत की जे तुम्हाला आता मी दोन खेळ देतो बघा, फक्त एक एका मिनिटासाठी. त्याला हाताळायला दिल्यानंतर या मॉडेलमध्ये जर आपण बघितलं बघा sir, plus into plus is equal to plus, म्हणजे आपण जर बघितलं धन गुणुले धन बरोबर धन, ऋण गुणुले ऋण बरोबर धन, म्हणजे पूर्णांक संख्यांचा जो गुणाकार आहे तो गुणाकार आपण बघत असताना जर बघितला आता संख्या येतील बघा, धनसंख्या चार गुणुले सहा बरोबर धन चोवीस, म्हणजे अशा प्रकारे जे पूर्णांक संख्या आहे हे मॉडेल आपण विद्यार्थ्यांना हात